ओम. भारतीय संस्कृतीमध्ये आराध्याचे पूजन, नामस्मरण, उपासना, आराधना करण्याची प्राचीन परंपरा आहे. यासाठी मंत्र, स्तोत्र यांचे पठण केले जाते. बहुतांश मंत्राची सुरुवात ही ओमने केली जाते. मंत्राच्या बाबतीत बोलायचे झाले तर तो जेवढा लघु आणि सूक्ष्म असतो तितकाच म्हणायला सोपा आणि अधिक ताकदीचा असतो असे सांगितले जाते. मंत्र छोटा असल्यामुळे म्हणताना मनाची एकाग्रता वाढते आणि मंत्र जास्त परिणामकारक होतो. हा प्रवास जडकडून सूक्ष्मतेकडे जाणारा असतो. म्हणून ओंकाराने आपल्या सर्व शरीरात प्रेरणेचा संचार होतो. असे म्हटले जाते की विश्वाची उत्पत्ती करण्यासाठी ब्रह्मदेवांनी बारा वर्षे ओमकार करून तपश्चर्या केली. ब्रह्मदेवांची बारा वर्ष म्हणजे पृथ्वीचे सदतीस लाख बत्तीस हजार चारशे ऐंशी कोटी वर्ष असल्याचे सांगितले जाते. ओम किंवा प्रणव हे सगळ्या मंत्राचे पहिले बीज अक्षर आहे. हे बीजाक्षर सगळ्या बीजमंत्राचा शिरोमणी आहे असे मानले जाते. एका ओम अक्षरामध्ये तीन अक्षरांचा समावेश होतो. अ, उ आणि म ही अक्षरे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले गेले आहेत. म्हणूनच कोणत्याही मंत्राच्या आधी ओंकार लावला तर त्या मंत्राची शक्ती कितीतरी पटीने वाढते असे सांगितले जाते. ओमकार हा साडेतीन मंत्राचा बनलेला आहे. श्रीकृष्णाने सांगितलेल्या भगवद्गीतेनुसार ओम उच्चारणाऱ्या व्यक्तीला पुण्यप्राप्ती होते. ईश्वरी कृपेने ओमचा मंत्रोच्चार करणाऱ्याला परमगती प्राप्त होते असे आपल्या पुराणात सांगितलेले आहे. कोणत्याही मंत्रोच्चारापूर्वी ओमकार लावल्याने तपस्वी किंवा योगी मुनींच्या ज्ञानाची शक्ती त्या मंत्रापाठी भक्कमपणे उभी राहते असे कठोपनिषदात सांगितले आहे.